तो रुलिंग दिले त्यात जे बरोबर होतं याच्यामध्ये अध्यक्ष महोदय तपासण्याची काहीच गरज नाही आहे म्हणून आमचं आमचं अध्यक्ष महोदय आग्रह आहे आणि पुन्हा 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 अध्यक्षांच्यावर आक्षेप घेण्याचं जे काम अध्यक्ष महोदय सुरू आहे ते अतिशय चुकीचं आहे या सभागृहाच्या प्रथा परंपरा ज्या आहेत सन्मान्य सदस्य भास्कररावजी त्या अतिशय उच्च परंपरा आपण कायम ठेवल्या पाहिजे आपण ज्येष्ठ सदस्य आहात त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे काही नवीन सदस्य आले त्यांना या प्रथा माहीत नाही त्यामुळे त्या सगळ्या नव्या सदस्यांच्या मा माध्यमातून का ते काही जे बोलण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना माझी या निमित्तानं सूचना आहे आणि विनंती आहे अध्यक्ष मोदय की त्यांनी सुद्धा सभा या सभागृहाची जी गरिमा आहे ती त्यांनी ठेवली पाहिजे पण अध्यक्ष मोदय आपण जो निर्णय दिलेला आहे याच्या तपासणीची आवश्यकता नाही आमची विनंती आहे की जो पहिला निर्णय दिला आपण अध्यक्ष मोदय की कामकाजातून हे आपण काढून टाकलेलं आहे अध्यक्ष निर्णय कायम ठेवा अशी आमची विनंती आपल्याला सन्मानिय सदस्य चौथी चार प्रमाणे आपण निर्णय घेतलेला आहे मी आपल्याला फक्त सन्मानिय सदस्यांना विनंती करतो करतोनीय राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावरती आपले दो आप दोन मिनिटं बाकी राहिले आपण दोन मिनिटं राहिले साहेब प्रत्येकाला दहा मिनिटं दिलेले राधाकृष्णजी साहेब महोदय याच्यावर चर्चाच होत नाही आपण दिलेल्या निर्णयानंतर अध्यक्ष मोदी याच्यावर चर्चाच होऊ शकत नाही अध्यक्ष मोदी आपण कामकाज सुरू सुरू करावं अशी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष होत नाही अध्यक्ष आपण निर्णय सदस्य दोन मिनिटामध्ये कन्क्ल्यूड का करा सन्माननीय सदस्य दोन मिनिटात कन्क्ल्यूड करा काय बोलताय काय बोलताय काय सन्मान्य सदस्य बाबा दोन त्रेपान मिनिटांनी तुमच्या माझं ऐकून पण घेणार नाही का एक एकच मी माझं ऐकूनच घेणार नाही का तुम्ही अध्यक्ष महोदय माननीय अध्यक्ष महोदयानी या करता दोन दिवसामध्ये सात तासाची वेळ चर्चेला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये निम्मा वेळ मंत्र्यांच्या भाषणास इकडं आणि निम्मा वेळ इकडं किती घ्यायचं ते आम्ही ठरवायचं अध्यक्ष महोदय आपण असं करू नका दोन मिनिटं वगैरे मला कसं काय बसवणार अध्यक्ष महोदय अजिबात चालणार अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य बोलायला सुरुवात करा असं बोला बोलायला सुरुवात करा बोला तुम्ही सांगा त्याला बोलायला सुरुवात करा आणि म्हणून अध्यक्ष महोदय या सदनाचे सदस्य अतुलजी भातकळकर हे असे बोलले संदर्भात ज्या पद्धतीचं वक्तव्य झालं अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी अध्यक्ष महोदय बोला बोला मंत्री महोदय बोला त्याच्या अभिभाषणावर चर्चा सुरू आहे आपण राज्यपालच्या अभिभाषणावर बोलू शकता अध्यक्ष महोदय सरकार कशी स्थापन झाली दावा कधी पेश केला हा विषय राज्यपालाच्या अभिभाषणात येऊ शकत नाही त्यांना जर त्या पहिल्या घटनाबाजे सरकार म्हणून तर लोकांनी जबरदस्त बहुमताने निवडून दिलेला अध्यक्ष महोदय आणि या बहुमताने निवडून दिलेल्या सरकारावर पूर्ण बहुमत होतं ऐतिहासिक बहुमत होतं त्यामुळे त्यांना जर कुठलं चॅलेंज करायचं असेल तर ते त्यांनी सक्षम प्राधिकरणाकडे दाद मागावी राज्यपालाच्या अभिभाषणावर न बोलता सत्ता कशी स्थापन झाली हे सर्व जे रेकॉर्डवर आलेले ते पूर्णतः काढून टाकावं या आयुधाचा वापर करून या आयुधाचा वापर करून सरकारच्या स्थापनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करता येणार नाही ना ते सर्व जे भाषण रेकॉर्ड रेकॉर्डवरून काढून टाकावं अशी माझी हरकत आहे सन्मान्य सदस्य सन्मान्य सदस्य हरकतीवर हरकतीचा मुद्दा नाही सन्मान्य सदस्य मी सन्मान्य मंत्री महोदय जयस्वाल साहेबांनी मुद्दा द्या संत मुद्दा उपस्थित केला अध्यक्ष महोदय अतिशय रास्ताय अध्यक्ष महोदय आपण द्या आणि हे सगळं कामकाज काढून टाका आणि चर्चेला सुरुवात नुसार चौतीस चार नुसार भारत सरकारून विभिन्न आहे असे मानून राष्ट्रपतीच्या आचरणावर किंवा राज्य सरकारून विभिन्न आहे असे मानून कोणत्याही राज्यपालाच्या आचरणावर ठपका ठेवता कामा नाही म्हणून हे सर्व पाहून हे आपल्या भाषणामधून त्या ठिकाणून काढून टाकण्यात येईल आणि आता आपण त्या ठिकाणी सुरू करावं सन्मान्य सदस्य सन्मान्य सदस्य कान साफ करा सन्मान्य सदस्य तुमच्या सारख्या सिनियर माणसानं असं बोलावं कान साफ करा अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा अहो मला बोलूच देत नाही तुम्ही तर काय करणार मला मला संरक्षण द्या ना मला संरक्षण द्या मला संरक्षण द्या अध्यक्ष महोदय राज्यामध्ये आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी राज्यपाल महोदयांनी आपण जो चौतीसचा सेक्शन चार मला वाचून दाखवला तो मला चांगला माहिती आहे आचरण आणि निर्णय याच्यामधला खूप मोठी जमीन असमानीची तफावत आहे खूप मोठी तफावत आहे अध्यक्ष महोदय मी घटनाक्रम सांगतोय त्यांनी माझं राज्य म्हणाले त्यांचं राज्य कधी सुरू झालं त्यांनी शपथ दिल्यानंतर त्यांचं राज्य सुरू झालं अध्यक्ष महोदय आणि म्हणून मी हेच सांगतोय हिरो हीरो, म्हणजे उद्योगपती आमच्या देशाचे पंतप्रधान वगैरे सगळे याच्या अगोदर ठरलं आणि इतर राज्य सरकारमध्ये शपथ कोण घेणार कधी घेणार शपथ लढलेले अध्यक्ष सदस्य सन्मान सदस्य राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा सन्मानिय सदस्य अध्यक्ष महोदय राज्यपाल महोदयाने या ठिकाणी सुरुवातीला या दे राज्याला आणि विशेष करून राज्यामधल्या मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दलचा मुद्दा सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे अध्यक्ष महोदय ज्याच्या हाती ससा त्यातो त्याचं तो पारदी मुळामध्ये एवढं सगळं बहुमत असताना सुद्धा विरोधी पक्षाचे विचार ऐकून घेण्याची या लोकांच्याकडं जी एक वैचारिक लेवल लागते लेवल मी पात्रता नाही म्हणालो लेव्हल तीच मुळामध्ये नाहीये आणि म्हणून अध्यक्ष महोदय राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या माणसांनी सातत्यानं अशा पद्धतीने उभं राहणं हे काही शोभा देणार नाहीये <laughs> मी कुठलाही अस अजिबात सदस्य आहेत सुद्धा मला वाटतं मी अशी म्हटलं सभागृहाची गरिबा ठेवली पाहिजे एवढा अध्यक्ष महोदय इतकं मोठं मताधिक्य एवढा मोठा जनादार मिळालेला आहे तो त्याचा स्वीकार करा ना आपण एवढे वैफल्यग्रस्त होऊ नका आपण एकदा जनतेचा निर्णय मान्य करा आणि अध्यक्ष महोदय आपण आता आमची वैचारिक पात्र वैचारिक पात्रता काय आहे वैचारिक पातळी का अध्यक्ष एवढी सूचना आहे की आपण अध्यक्ष महोदय आपल्या बौद्धिक दिवाळीखुरीचं लक्ष या ठिकाणी कसं कशा दाखव तुम्ही आम्हाला आपण चांगलं काम करा आपण चांगला अध्यक्ष महोदय चांगलं राज्यपाला बोला अध्यक्ष महोदय म्हणून जे आक्षेपार्य भाषा अध्यक्ष महोदय भाषे विधान आहेत शब्द आहेत अध्यक्ष महोदय आणि अशा पद्धतीने आहे जर सन्मान्य सदस्य बोलत असतील अध्यक्ष आम्हाला मान्य नाही आपण त्यांना समज द्या अध्यक्ष आमची विनंती आपल्याला सदस्य राज्यपालाच्या अभिभाषणावर फक्त चर्चा आपण त्या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये कंटिन्यू करा, करा। सन्माननीय सदस्य आता, आता मला सांगा मी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हा मुद्दा मी काढला त्याच्यावर राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी माझ्याबद्दल काय उदग काढले हे संसदीय आहेत हे संसदीय मी मराठी भाषेच्या अभिजात दर्जाबद्दल बोललो अध्यक्ष महोदय राज्यपाल महोदयांनी त्याचा पहिल्यांदाच उल्लेख केला हा शब्द माझा आला आणि लगेच ते उठले अध्यक्ष महोदय आपण देखील मला संरक्षण दिलं पाहिजे आपण मला संरक्षण दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय त्यांचा मराठी भाषेबद्दल एवढा जर राग असेल त्यांचा तर माझा नाईला अध्यक्ष महोदय त्यांना मराठी भाषेबद्दल एवढा द्वेष असेल त्यांना मराठी भाषेबद्दल एवढा तिरस्कार असेल तर मराठी भाषेबद्दल यांचं किती प्रेम आहे अडीच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतरही अध्यक्ष महोदय यांचं सरकार होत त्यांनी किती मराठी भाषेचा आदर केला अध्यक्ष महोदय आम्हाला कल्पना आहे आमच्या मुळात अध्यक्ष महोदय मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला तो आपल्या सरकारने दिला आमच्या अध्यक्ष महोदय आमच्या सरकारने तो मान्य करून घेतला अद्याप काही अधिकार नाही यांचा काही संबंध नाही पण अध्यक्ष महोदय मूळ राज्यपालांच्या एकूण अधिकार कक्षेवर राज्याच्या स्थापनेच्या संदर्भामध्ये मान्य प्रधानमंत्री जर येणार आहे विषय बिला अध्यक्ष महोदय हा जो काही हिरो हिरोनला बोलवणार आहेत अध्यक्ष मोदय हा काही राष्ट्रप राज्यपाला भाषणाचा मुद्दा होऊ शकत नाही सन्मान्य भास्कररावजी माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे आपण कृपया विषयाला धरून बोला अन्यथा अध्यक्ष महोदय या विषयी चर्चा त्यांना चर्चाच करायची नाही अध्यक्ष मोदय त्यांना मुद्दा सरकारचा अपयश महोदय म्हणून त्यांना जे अध्यक्ष म्हणून माझी विनंती आहे की त्यांचा जो त्यांचे जे भाषण आहेत ते मुद्द्याला धरून असावं अध्यक्ष महोदय एवढी आपलं विनंती आहे मंत्री महोदय मंत्री महोदय अध्यक्ष महोदय मी कलम एकोणसाठ पासून दाखवतो आपल्याला एक मिनिट अध्यक्ष महोदय की राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चे करता वेळ चर्चेची व्याप्ती अध्यक्ष महोदय अध्यक्ष सभागृहाच्या नेत्याशी सल्ला समज करून संविधानाच्या अनुच्छेद एकशे शहात्तर खंड एक अन्वे राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणात उल्लेख केलेल्या बाबीवर चर्चा करण्यासाठी वेळ नमूद करेल नंबर एक दुसरं असा एक अगर त्या दिवशी कोणत्याही दिवसाच्या भागात एखाद्या आभार प्रदर्शन प्रस्ताव दुसऱ्या सदस्याला अनुमोदन दिल्यावर अभिभाषणातील उल्लेख केलेल्या बाबीवर चर्चा करण्याची विधानसभेत मोकळीक असते सन्मान्य सदस्याला जे काही बोलायचं ते अभिभाषणामध्ये केलेल्या मुद्द्यांच्या बाहेर त्यांना जाता येत नाही त्यामुळे मी आपल्याला सांगतो था की पूर्ण त्यांच्या भाषणातील जेवढं काही मजकूर आहे जे या अभिभाषणातील मुद्द्यांच्या बाहेर आहे ते पूर्ण ते पूर्ण आपण काढून टाकावं आणि या नियमाचं पालन